तुम्ही या वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की केली ते संत नामदेव महाराजांपासून ते शेवटचे संत श्री संत भगवान बाबा या सर्वच श्री संत व महापुरुषांना मी सुरुवातीला विनम्र अभिवादन करतो मी धाराशिवच्या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी झालो धाराशिवच्या मोर्चा मधून माझ्या बहिणीला वैभवीला मी सांगितलं होतं की कुणाचं काही मला माहित नाही पण हा धनगर भाऊ जोपर्यंत संतोष भैयांना न्याय मिळत नाही तोपर्यंत तुझ्यासोबत ठाम उभा आहे ते मी त्यावेळेसही सांगितलं होतं सहभागी झालो आणि ते माणसाला जी टीव्ही दाखवली जातात आम्ही ते माणसं नाही जे आरोपींची बाजू घेणार आहेत आम्ही ते आपांचे वारस आहेत मातोश्री अहिल्या देवींचे वारस असणारी लोक आहेत ज्यांनी अन्यायाच्या विरोधामध्ये नेहमी आवाज उठवला मीडियाला सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे आज तुम्ही टीव्हीवर कोणाला दाखवता आरोपींच्या समर्थनामध्ये ज्यांनी शहर बंद पाडली ज्यांनी जाळपोळ केली मोर्चे केले तुम्ही त्यांना दाखवता म्हणजे आरोपींची बाजू मीडियाला माझे हात जोडून विनंती दंडवत घालतो बा तुम्हाला बाजू दाखवता ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली ज्ञानेश्वर महाराजांची हत्या केली माऊली सोनची हत्या केली दाखवत असता आणि पोलीस प्रशासनाला माझे हात जोडून विनंती पोलीस साहेब ज्या लोकांनी आरोपीच्या समर्थनात काढले शहर बंद पाडली गाड्या अडवल्या तुम्ही त्यांना चापट सुद्धा नाही मारली पण आमचे दादा जरंगे पाटील अंतरवलीमध्ये मागणी करायला बसले तर तुम्ही आमच्या बहिणीवर काठ्या मारल्या हा तुमचा न्याय का कोणता न्याय आम्ही फोडली आमच्या तुम्ही टाकले आणि आरोपीच्या समर्थनातल्या मोर्चाला तुम्ही हात सुद्धा लावू शकत नाही तर हा कोणता न्याय आणि तुम्ही पुन्हा मीडियावर ओबीसीचे नेते म्हणून आमचे लक्ष्मण हाके साहेबांना बसवितात आता मला तुम्ही सांगा ह्या प्रकरणात ओबीसी मराठा वाद होण्याचा काही संबंध आहे का बरं मायचल खरं शपथ घेऊन सांगा खोटं बोलायचं नाही तसलं हा सोमनाथ सूर्यवंशी जातीनं कोण आहे अरे बोला बघा आपण जातपात मानत नाही पण वास्तव बोललं पाहिजे भाई, सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरी चळवळीतला वडार समाजातला कार्यकर्ता होता संतोष देशमुख मराठा समाजातला होता आमचा ज्ञानेश्वर महानोर धनगर समाजातला आहे महादेव मुंडे वंजारी समाजातला आहे मीडियावाले हे दाखवा मला थोडं की या आधी सांगा महाराष्ट्राला आणि काय संबंध इथं जातीचा आणि मराठाचा ओबीसीचा वाद लावायचा सा। हा के साहेब माझी तुम्हाला पाया अन्नाच्या स्टाईलमध्ये पाया पडून विनंती बाबा काय हात जोडतो दंडवत घालतो काही अडचण नाही आता लक्ष्मण हाके साहेबांनी हार्वेस्टरच्या लोकायला म्हणले ह्यांच्याकडे आठ लाख रुपये कॅश कसे आले सव्वा कोटीच मशीन आहे आठ लाख रुपये त्या मशीनची किंमत किती सव्वा कोटी रुपये आणि सव्वा कोटी रुपये घेणाऱ्या माणूस सगळं आठ लाख रुपये येत नाही म्हणजे गायच्या पुन्हा म्हणलं त्या शेतकऱ्यांकडे कर पैसे कसे आले माझं काय म्हणणं आहे ठीक आहे तुम्हाला मराठाचा द्वेष आहे सगळं ठीक आहे मान्य आहे काय अडचण नाही रोषी रोषाली बसा तुम्हाला ते ऐकत नाही <laughs> कारण बघा मी का सांगतोय रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अहिल्यादेवी होळकरांच्या वारसदारांनी बांधलं हे कुठे गेले संजीव भोरसे तुम्हालाही माहित आहे ते काय म्हणले हार्वेस्टर वाल्या शेतकऱ्यांकडं आठ लाख कसे आले आमचे मनोज दादा जरांगे पाटील चार पत्र्याचा मालक घरावर चारच पत्रे, चार पत्रे।, के चार पत्रे के वारभ सरकार किती भारी बघा आरोपी एवढी संपत्ती आहे एसआयटीची चौकशी नाही आणि मनोज दादा जरांगे पाटलांवरती चार पत्र्याचा मालक त्याच्यावर टी वारत सरकार काय धंदे आमचे हाके साहेब पुन्हा आमच्या हाके साहेबांला ठेवले आमचे हाके साहेब काय म्हणले शेतकऱ्यांच्याकडे आठ लाख रुपये कुठून आले माझं काय म्हणणं एकशे चाळीस शेतकऱ्यांमध्ये मी माहिती घेतली कमी जास्त होईल बरं का माहिती एकूण साठ ते पासष्ट शेतकरी हे ओबीसी समाजातले आहेत आता ठीक आहे ते मराठाचे पैसे देऊ नका हाके साहेब सोडून देतील ते साठ बासष्ट ओबीसीच्या लोकांचे पैसे तेवढे काढून द्या ना म्हणजे त्यांचं तरी भलं होईल काय अडचण स्पष्ट म्हणणं साहेबांनी त्या साठ बासठ शेतकरी जे ओबीसी आहेत त्यांचे जर पैसे काढून दिले तर ते खरे ओबीसीचे नेते आणि जर नाही तुम्ही केअरन वाटतं लक्ष्मण हाके इज नॉट लीडर ऑफ ओबीसी ही इज द डेलर ऑफ ओबीसी आणि आज त्यांची जी बाजू चालली आहे हे ओबीसी त नेते म्हणून नाही तर आरोपीचे प्रवक्ते म्हणून ते बोलत आहेत हा महाराष्ट्र उघड्या डोळ्यांना बघतोय आणि म्हणून माझा तुम्ही हाके बोलला की सगळे म्हणायला लागले धनुगर समाजाचं नावच काय विरोधकशी मूल आम्ही अरे अर्पवा मी बी धनगर आहे आमच्या आदित्य दादा फुटे पुरकर साहेब इथं बसलेत ते बी धनगर आहेत नाहिले देवींचे वारस आहेत हा विषय जातीचा धर्माचा नाही मग अशी ऐकत असताना मी म्हटले की आम्ही वंजारी समाजाच्या विरोधात नाही धनगर समाजाच्या विरोधात नाही अहो हा विषय जातीचा धर्माचा नाही हा विषय हिताच्या

मराठा हा विषय प्रवृत्तीचा आहे हा लढा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे आणि हा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये असणारा लढा आपण पुढे घेऊन गेला पाहिजे मीडियाला माझी दुसरी विनंती आहे काल परवा जिथं आंदोलन झाले मोर्चे झाले तुम्ही आरोपींच्या घरच्यांना दाखवलं मीडिया ट्रायल करण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांच्यावर काळ बेतला आमचे धनंजय भाऊ आहेत वैभवी ताई आहे संतोष भैयांची आईचं दुःख दाखवण्याची तुमची मानसिकता का झाली नाही हा माझा प्रश्न मीडियाला आहे ज्याचं नुकसान झालंय त्याच्या घरातला माणूस गेलाय त्यांचं दुःख सुद्धा मीडियाला मोठं वाटलं नाही पण आरोपींचं दुःख जर मीडियाला देखील मोठं वाटत असेल तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण या पद्धतीचं प्रदर्शन महाराष्ट्रात करू नका या महाराष्ट्राचा आणि जाणीवपूर्वक मराठा ओबीसी वाद लावू नका हा लढा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे आमच्या लातूरच्या माऊली सोडची हत्या झाली त्या कुटुंबाला मी जाऊन भेटलो आणि त्या कुटुंबाला सांगून आलो मी पत्रकार परिषद नाही घेत बसलो का तर तिथला आरोपी मराठ्याचा मग आता महादेव मुंडे म्हणा पत्रकार परिषद महादेव मुंडेच्या समर्थनात आता पत्रकार परिषद झाली पाहिजे का नाही माऊली सोडच्या कुटुंबाला सांगून आलो की तुमची एक रुपया सुद्धा मी फीस घेणार नाही जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत हा अविनाश धायगुडे तुमच्या सोबत असणार आहे कारण हा

एको पॅन आणि इथून पुढच्या काळात महाराष्ट्रात पुन्हा कोणची हत्या झाली नाही पाहिजे यासाठी ठाम भूमिका घेऊ एवढं आव्हान आपल्याला करतो आणि थांबतो धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराज जय मल्हार जय भीम